सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर निवडणूक अगोदर पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू होणार आहे. तर त्यामध्ये निवडणुकी अगोदर कोणत्या जिल्ह्यात वाटप जे आहे उद्यापासून सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही नवीन जिल्ह्यांचा इथं समावेश करण्यात आलेला आहे, तर बरेच जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेलाच आहे. त्या पाठोपाठच आता अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, धाराशिव, संभाजीनगर, त्यानंतर जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली, ठाणे, पालघर, त्यानंतर मुंबई उपनगर, रत्नागिरी, रायगड. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा बाकीचा आहे. तर बँक पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देखील पीक विमा जमा झालेला नाही. त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमोचे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये जमा झालेलेच आहे. त्या पाठोपाठच आता पी एम किसानचा चौथा हप सोळावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आता सतरावा हप्तासुद्धा याच महिन्यात निवडणुकीच्या ना लवकरच जमा होणार आहे. त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर सिंधुदुर्ग, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, वर्धा, नगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर. तर असे जे काही उर्वरित जिल्हे बाकी राहिलेले आहेत, तर अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा निवडणूक अगोदर आता लवकरच पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची सुद्धा रक्कम वाटप जे सुरू झालेली आहे, तर त्याची याद्या आलेल्या आहेत. तर याद्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज, तुम्ही गावाईज व तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर त्या यादीमध्ये चेक करून घ्या. तुम्हाला सुद्धा नुकसान भरपाईची जे काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. व तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमा रिजेक्ट झाला की नाही, किंवा तुमचा पीक विम्याचा फॉर्म रिजेक्ट तर झाला नाही. रिजेक्ट जर झाला असेल तर तुम्हाला कशाप्रकारे तक्रार करायची आहे जेणेकरून तुम्हाला पीक विमा इथं मिळेल. अधिक माहितीसाठी व सर्व अपडेटसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.